नमस्कार, मी सतीश करचंद स्वागत करतो आपणा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनामार्फत एक राजपत्र प्रसिद्ध करण्यात आलं आणि त्या राजपत्राद्वारे संपूर्ण जो मराठा समाज होता त्या मराठा समाजाला एका अर्थानं न्याय देण्याचं काम हे झालेलं आहे का, आणि त्या राजपत्रामध्ये जी पितृसत्ताक पद्धती होती त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम हे आता शासन सुरू करणार आहे. आणि एकंदरीतच या सर्व बाबींचा आढावा आपण या व्हिडिओमधून आता घेणार आहोत. तर बघा, पितृसत्ताक पद्धती म्हणजे नेमकं काय, तर पितृ पितृसत्ताक पद्धती ही आशियन ग्रीक संस्कृतीमधून आलेली पद्धती आहे किंवा याचा उगम तिथून, या शब्दाचा उगम हा तेथून आपल्याला झालेला बघायला मिळतो. अगदी पुरातन काळामध्ये आपण जर बघितलं तर भारत देशामध्ये मातृसत्ताक पद्धती ही अस्तित्वात होती, म्हणजे तिथे मातेला प्राधान्य दिले जायचे आणि जे बालकांची किंवा जे जन्मलेले बाळ असेल त्या सर्वांना त्या आईचं नाव हे दिले जायचं आणि घरामध्ये आईच ही प्रशासकीयदृष्ट्या महत्त्वाची होती. आणि कालांतराने जशी जशी आपली समाजरचना बदलत गेली त्या समाजरचनेनंतर पितृसत्ताक पद्धती ही भारत देशामध्ये अवलंबण्यात आली आणि पितृसत्ताक पद्धतीमध्ये घरामधील जो कर्ता पुरुष असतो त्या कर्ता पुरुषाच्या नावाने सर्व जे काही व्यवहार म्हणजे आर्थिक व्यवहार असतील, तुमचे राजकीय व्यवहार असतील किंवा संपत्तीचे जे सर्व काही अधिकार आणि व्यवहार हे घरामधील कर्ता पुरुषाच्या नावाने देण्यास सुरुवात झाली. आणि हे जे सर्व अधिकारांना या सर्व घरातील पुरुषांची नावे देण्याची पद्धत ही भारतामध्ये अस्तित्वात आली आणि आजही हीच पितृसत्ताक पद्धती ही अस्तित्वात ही आपल्याला बघायला मिळते. आणि मग यामुळे जन्माला आलेली सर्व जी बाळं आहेत किंवा जी बालक म्हणूया त्यांना त्यांच्या पित्याचं नाव हे देण्यात येतं आणि एका स्त्रीची ओळख आजही समाजामध्ये त्या पुरुषामार्फतच असते. <clears throat> अशी ही जी पितृसत्ताक पद्धती आहे या पितृसत्ताक पद्धतीचा आता तुम्हाला नक्कीच चांगला अंदाज आलेला आहे. आता आपण बघणार आहोत की जी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनानं जे राजपत्र चा जो मसुदा हा प्रकाशित केला आणि जे सर्व मराठा बांधव आहेत त्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या सूचना किंवा जो मसुदा तयार करण्यात आलेला आहे त्यामध्ये एक या गोष्टीचा नक्कीच उल्लेख आपल्याला बघायला मिळाला. तर आपण व्यवस्थित समजून घेऊया हा हे जे राजपत्र आहे किंवा जे राजपत्र आता पक याचा जो फा फायनल जो प्रकाशन होणार आहे त्यापूर्वीचं जे शासनानं मांडलेलं जे ड्राफ्ट आहे तो आता आपण बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला इकडे स्क्रीनवर मी ते राजपत्र तुम्हाला बघायला देत आहे. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग त्यांच्या जाती प्रमाणपत्र देण्याचे व पडताळणीचे विनियमन अधिनियमन दोन हजार असं नाव याला देण्यात आलेलं आहे. तर बघा, जर हे जे उक्त मसुदा आहे हा सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत किंवा त्यानंतर शासनामार्फत विचारात घेण्यात येणार आहे आणि याला नियमांचा मसुदा घेतलेला आहे. या नियमास महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या यांच्या जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व पडताळणीचे विनिमय नियम दोन हजार चोवीस, म्हणजे याला आता नियम दोन हजार चोवीस असं बनवण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर बघूयात की यामध्ये जो दोन हजार बाराचा जो प्रमाणपत्र देण्याचा नियम होता त्यामधील नियम दोन आणि व्याख्यामधील उपखंड समाविष्ट करण्यात आलेला आहे. तो समावेश काय आहे तर सगळे सोयरे, सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वी पिढ्यानपिढे जातीमध्ये झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झालेले आहेत त्यांचा समावेश असेल. म्हणजे जो अर्जदार आहे त्या अर्जदारांच्या वडिलांकडील नातेवाईकांचा इथे विचार करण्यात येणार आहे. त्यांचे वडील, आजोबा, पंजोबा, चुलते आणि इतर जे त्यांच्या वडिलांशी रिलेटेड जे नातेवाईक असतील, सख्खे आणि चुलत यांच्या सं यांचे जे संबंध दुसऱ्या नातेवाईकांबरोबर तयार झालेले आहेत पूर्वी, व्यवस्थित आपण बघूयात, तर त्यांना नातेवाईक असं इथं संबोधण्यात येईल आणि ते पण त्यांचा विवाह हा सजातीय पाहिजे, म्हणजे त्याच जातीमध्ये झालेला हा विवाह पाहिजे. आता आपण ज्या गोष्टीची विशेष म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून खुलासा करत आहोत ती म्हणजे पितृसत्ताक पद्धती. आता याचा सुद्धा उल्लेख यामध्ये परत आलेला आहे. बघा, ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. ज्या मराठा व्यक्तीची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोताशी लग्नांच्या सोयरी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजाती आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. बघा, परत बघा, सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. म्हणजे जे सगळे सोयरे आहेत तर जो अर्जदार आहे त्या अर्जदारांच्या वडिलांकडील जो नातेसंबंध जुळल जुळून येईल किंवा जो नातेसंबंध तयार होईल त्या सर्व रिलेटिव्हचे जे प्रमाणपत्र आहेत, त्यांना दिलेल्या ज्या नोंदी आहेत त्यांचा विचार इथे करण्यात येणार आहे. आता तुमची मी जो व्हिडिओचा पार्ट सांगितलेला होता याच्या अगोदर, त्यामध्ये तुमची ही जी बाब होती ती एकदम व्यवस्थित तुमच्या लक्षात आलेली असेल. आणि यामध्ये तुम्हाला आता गृह चौकशीसुद्धा होणार आहे, म्हणजे सर्कल चौकशी ही होणार आहे आणि सर्कल चौकशीनंतरच फायनल तुमचं प्रमाणपत्र हे वाटपाचं काम होईल. आणि ही जी सूचना आहे ही सर्व अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग यांनाही लागू असणार आहे. म्हणजे जे इतर जातीचे कॅन्डिडेट्स आहेत, एस सीचे असाव्यात, व्ही जे एचे, त्यानंतर एन टी सीचे आणि O B C, S C B C या सर्व प्रवर्गांना आता हाच नियम लागू राहणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. थांबूया तिथे. धन्यवाद.
धन्यवाद सर.